जर सावित्रीबाई फुले नसत्या तर आज आपल्या देशातील कित्येक मुली अजूनही अंधारात असत्या. त्यांच्या हातात पुस्तकाऐवजी ओझं असतं आणि शाळेच्या जागी चुलीपुढचं आयुष्य त्यांचं भविष्य ठरलं असतं. त्या काळात समाजात मुलींना शिकवणं पाप मानलं जात होतं. पण सावित्रीबाईंनी त्या अंधश्रद्धेला तोड देत शिक्षणाची ज्योत पेटवली. त्या पहिल्या भारतीय महिला शिक्षिका झाल्या, ज्यांनी केवळ अक्षरज्ञान नाही, तर स्त्रीच्या अस्तित्वाला अर्थ दिला. जर त्यांनी समाजाच्या टीका, अपमान आणि दगड झेलले नसते, तर आज मुली आत्मविश्वासाने "मी शिकू शकते, मी पुढे जाऊ शकते" असं म्हणू शकल्या नसत्या. त्यांनी दाखवून दिलं की शिक्षण हे फक्त पुरुषांचं नव्हे, तर प्रत्येक मानवाचं हक्काचं अस्त्र आहे. जर सावित्रीबाई फुले नसत्या तर शिक्षणाच्या इतिहासात स्त्री या शब्दाला जागाच मिळाली नसती. मुलींना शिक्षक होण्याचं, अधिकारी बनण्याचं, स्वप्न पाहण्याचं धाडसच मिळालं नसतं. त्यांनी समाजाला केवळ शिकवलं नाही, तर विचार करायला शिकवलं. आज प्रत्येक शाळा, प्रत्येक पुस्तक आणि प्रत्येक वाचणारी मुलगी ही सावित्रीबाईंच्या परिश्रमाची साक्ष आहे. त्यांनी अंधारात दिवा लावला आणि त्या प्रकाशात आज आपण सर्व चालतो आहोत. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, गुड हिल, जर सावित्रीबाई फुले नसत्या तर भारताचं शिक्षण अपूर्ण राहिलं असतं आणि स्त्रीचं स्वप्न कधीच साकार झालं नसतं.
सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांच्या विचारांना सलाम. त्यांची प्रेरणा पुढे न्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.